ये है Khabron Ki Khabar और आप देख रहे हैं Khabron Ki Khabar.
Okay sir.
अ, मॅम, आमच्या चॅनलवर आपला खूप खूप स्वागत, अभिनंदन आहे. आणि अ, जे पिंपरी अ, जिल्हा परिषदचे जे आपण उमेदवार आहे, तर आपले अ, पिंपरी क्षेत्रात काय काय समस्या आहे मोठी आणि आपण निवडून आल्यावर महिलाचं समाधान आणि निवारण कसं करणार त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
नमस्कार, मी वैशाली उदयराज पवार. मी पिंपरी सर्कलमधनं जिल्हा परिषदेसाठी उभी आहे. आमची <clears throat> काँग्रेससोबत युती झालेली आहे. माझ्यासोबत पिंपरी गटातनं मंतू नाना श्रीमंत मंतू नाना भोसले हे माझ्यासोबत प- पंजाकडनं उभे आहेत. तसंच कचनेर गटाकडनं आमचे सह सहकारी विनोद जाधव हे माझ्यासोबत अ, आहेत. आ- आत्ता जर भैयानं विचारलं की महिलांसाठी काय, तर म- महिलांसाठी मी सगळ्यात पहिले त्यांच्या सुरक्षेसाठी सगळ्यात पहिले मी त्यांची सगळ्यात पहिले ती मी योजना आणणार की जिथे महिला एकदम सुरक्षित राहतील आणि त्यांच्या सशक्तीकरण, स्वयं स्वयं रोजगार याच्यावर जास्त भर देणार.
मॅम, आपलं शिक्षण कुठेपर्यंत कितीपर्यंत झालेलं आहे?
बारावी झालेली आहे.
मॅम, पंचायत समितीचे उमेदवार कोण आहे आपले?
मंतू नाना भोसले, श्रीमंत मंतू नाना भोसले.
ए- एकच आहे फक्त उमेदवार?
नाही, कचनेर गणातनं विनोद जाधव म्हणून आहेत.
मॅम, अ, पिंपरीचे जे सर्कल आहे त्याचं मोठी समस्या कोणती आहे जे आतापर्यंत त्याचं निवारण झालेलं नाही?
पिंपरी सर्कलमध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे रस्त्याची आहे. दुसरी म्हणजे शेत शेतमालाला भाव नाहीये.
आणखीन काय काय समस्या आहे सर?
अ, तशा समस्या भरपूर आहेत, पण आता ज्या माझ्या समोर आल्यात तर त्याच्यामध्ये मला अ, रस्त्यासाठी जास्त मागणी आलेली आहे.
अ, मॅम, आपण एक महिला उमेदवार आहे जिल्हा परिषदचे आणि अ, पिंपरी सर्कलमध्ये युवकाची संख्या जास्ती आहे, युवकांसाठी कसं काम करणार तुम्ही?
मी युवकांना स्वयंरोजगारासाठी जास्त प्रवृत्त करणार आहे आणि अ, शिक्षणावरती माझा जास्त भर राहणार आहे. शिक्षण असेल तर मुलं स्वतः सक्षम होऊन स्वयं रोजगार सुरू करू शकतात.
मॅम, अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली कसं देणार?
मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देताना एवढंच म्हणल की दादांचा जो विजन होता की काम करू आणि आपलं नाव म्हणजे पार्टीचं नाव पुढं करू, हेच माझं विजन राहणार आहे की मी सगळ्यांचे जेवढ्या म्हणजे गोर गरीब सगळ्यांचे जेवढ्यांचे माझ्याकडे समस्या येतील त्या लवकरात लवकर निवारण करण्याचे मी प्रयत्न करणार आहे.
मॅम, पिंपरीचे अ, जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
मी पिंपरीच्या जनतेला एवढंच आवाहन करणार आहे की मी सध्या पिंपरीची सरपंच आहे आणि मी पिंपरीचा जो पण पाच वर्षामध्ये विकास केलेला आहे त्याचप्रमाणे मी जिल्हा परिषद मेंबर झाल्यानंतरही पुढे चालू ठेवल. याच्यासाठी मी सग सगळ्यांना एकच विनंती करते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळासमोर निशाणी बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा.
मॅम, आपल्या सर्कलचं नाव आणि आपलं नाव सांगा.
मी वैशाली उदयराज पवार, मी पिंपरी पिंपरी राजा खुर्द गट क्रमांक चोपन्न मधून उभी आहे. धन्यवाद.
मी पिंपरीराजा या गावचा नागरिक आहे आणि स्वर्गीय उदयराजजी पवार, वैशालीताईंचे जे मिस्टर आहेत, ते माझे घनिष्ठ, म्हणजे आम्ही दोघं एकाच ताटात जेवणारे लोक होतो. मी त्यांचं आणि अजितदादांचं एकच ध्येय होतं, चांदा ते बांदा या पद्धतीनं या जनतेचा विकास करण्यासाठी म्हणून जे काही आम्हाला करावं लागेल सगळे कष्ट आम्ही सहन करून जनतेच्या प्रत्येक कामासाठी आम्ही, मग शेतकरी असो, कष्ट मजूर असो, उद्योगवाले असो का धंद्यावाले असो, सगळ्यांच्यासाठी आम्ही म्हणून शेतात पाणी सुद्धा कसं पोहोचेल याचा सुद्धा आम्ही प्रयत्न पुरेपूर प्रयत्न करणार आहे. मी जनतेला एकच विन- विनंती करेन, आपल्याला जर कधी विकास पाहिजे असेल तर कृपया आपण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर आणि राष्ट्रवादी रा- राष्ट्रीय काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर वैशाली उदयराज पवार आणि मंथुनाना भोसले या दोघांना भाऊ भरघोस मतांनी विजयी करावं, मी एवढ्याच या ठिकाणी सगळ्या जनतेला आवाहन करेन.
आणि अ, या निमित्तानं, या जिल्हा परिषद निव निवडणुकीच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की अ, ज्या घराण्याला सहकाराचा वारसा आहे, ज्या घराण्यानं अठरा पगड जातीला घेऊन या ठिकाणी विकासाचं कार्य केले, ते असे पद आदरणीय पद्मश्री सखारामपंत पाटील पवार यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माननीय उदयराज पवार यांनी सुद्धा कार्य केलं. आता त्यांच्याच कार्यावर कार्याचा आदर्श घेऊन श्रीमती वैशालीताई उदयराज पवार या या अ, पिंपरीराजा गटातून उभे आहेत आणि त्यांच्याकडे एक विकासाचं विजन आहे आणि त्यांना हे माहिती आहे की ग्रामस्तरावर लेवलवर विकास कसा केला जातो याचा त्यांच्याकडे एक विजन आहे. सो मी माझे प- प्रचंड अ, जी काही जनता आहे अ, पिंपरीराजा गटातील, त्यांना विनंती करेल की येत्या सात तारखेला अ, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून श्रीमती वैशालीताई उदयराज पवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. सोबतच आपले अ, जे काही दुसरे उमेदवार आहेत पंचायत समितीचे मंथुनाना अ, भोसले, तर यांना सुद्धा पंजा निशाणी समोरील बटन दाबून त्यांनाही सुद्धा प्रच- प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी सर्व जनतेला या निमित्तानं आवाहन करेल.
विनोद विनोद जाधव.
सोबतच अ, कसनेर गटातील विनोद जाधव यांना सुद्धा घड्याळ चिन्हासमोरील तीन नंबरचं बटन दाबून त्यांनाही जनतेने तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी सर्व जनतेला या निमित्तानं विनंती करेल.
Thank you.